Hello, good morning. आपली तीर्था आत्ताच उठले, तुम्हाला दाखवते. तीर्था, गुड मॉर्निंग बोल.
Good morning. आता ब्रश करून मी तोंड धुवून स्विमिंग पूल मध्ये जाणार आहे.
आणि हे बघा किती छान आहे सगळं. इथे तुम्हाला नदी दिसेल इकडनं. हे बघा.
तिथून नदी आहे, तिथून तिथून पण दिसत.
किती छान दिसते सगळं.
तिथं नदी आहे, तिथून पण घ्या.
आमचा गार्डन आहे हा. आणि हे बघा, मागे पण पूर्ण ग्रीनरी आहे सगळी. हे बघा नदी. पूर्ण जंगल आहे मागे. आणि हा पूल. तीर्था फार्म हाऊसला खास स्विमिंग पूलमध्ये येते, स्विमिंग पूलसाठी येते. सगळं चिवचिवाट आहे मस्त, पक्ष्यांचा, चिमण्यांचा सगळे असे आवाज. सकाळी सकाळी सगळं ऐकायला खूप छान वाटतं. ॲक्च्युली इथे आल्यावरती खूप असं रिलॅक्स वाटतं, कारण आपल्याकडे तर असं भेटत नाही सगळं. आणि मग इथे आल्यावरती खूप मस्त वाटतं सगळं. आता नानी पण इकडे काय करतात, फुलं काढतात. देव धुतले आत्ताच. ही सगळी झाडं आपण लावल्यात. आणि आता मी बघते पेरू आहे का. आणि हे बघायला झाडाला आपले पेरू आल्यात. हे बघा, अजून पण आहेत आतमध्ये. हे बघा खाली असे टांगल्यात. हे बघा, आणि ब्रश घेऊन आले इकडे <laughs> पेरू काढायला.
मला ब्रश दिला मम्माने करायला, पण मी अशीच आहे.
तू पेरू कच्चा का काढला?
ओ.
चल. पेरू ना काय एवढे पिकलेले नाही आहेत, पण ठीक आहे, मी काढला तरी पण एक. आणि अजून पण मी दाखवते तुम्हाला काय काय झाडं आहेत ते. हे बघा ना, हे आहे पपईचं झाड. किती सारी पपई आल्यात, पण सगळी कच्ची आहे. तर अजून पण आहे पुढे, थांबा दाखवते. इथे चैतन्याचं पण झाड आहे, तुम्हाला माहिती आहे का चैताने?
तुझ्याकडे जंगल आहे.
दाखवते हा तुम्हाला, पण असतील तर दाखवते. दोघीजणी झोका घेत बसल्यात. हे आंब्याचं झाड आहे, इथे आंबे ह्याला पण येतात आंबे. आणि पुढे हे बघा सगळं.
हे आहे याचं झाड चेतनाचं. चेतने म्हणजे ब्लॅकबेरी, पण आता नाही आले आहेत, तर मी नाही दाखवू शकत तुम्हाला, त्यामुळे असते तर दाखवलं असते. इथे मला काहीच दिसत नाही आहे. आणि हा बघा आमचा विला, वंदना विला. रात्री एवढं समजून नाही आला, त्यामुळे मग आता परत दाखवते तुम्हाला. तिथे दाखव तुझं फूल कसं लावलंय.
बघितलं.
<laughs> पळाली ती. हा आपला पूल.
ओ मच्छर, मच्छर असं
काय तीर्था एक्सायटेड काय झाले मच्छर बघून? काय तीर्था. आणि इथे पुढे रेन डान्स पण आहे. हे
तिथून गेले इथून.
शोध मग कुठे गेले बिचारे रॅबिट. तीर्थाचा रॅबिट नाही भेटत आहेत, आम्ही ते शोधतोय आता. पण मी इथे आली होती, मला नाही दिसले रॅबिट कुठेच.
थोडे दिसणार आहेत ते झाडाचे काय.
कुठे इथे?
आई बोलते का इथे रॅबिट आहे.
ए रॅबिट, रॅबिट दिसला दिसला, तेव्हा धावलं धावतात.
चल ये माझ्यासोबत. ए रॅबिट दिसला गाईस मला. इथे, हे बघ, इथे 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 इथे.
बाजू हो, बघू तरी दे.
अरे तिथं गेला, तिथून गेला.
ये तिथं आतमध्ये नको जाऊ.
कुठे गेला? आत नको जाऊ, आत नको जाऊ, थांब.
इथे आतमध्ये गेला तो, साप आहे तिथे.
तो बघ,
हे बघ, दिसते मला पण.
तो एक बाहेर गेला होता तिथं. चल.
एक बाहेर गेला.
हा बघा,
तिथं आहे बघ.
हे तीर्थाचे रॅबिट पळवतात आम्हाला.
नाही दिसत आहे.
एक कुठे? एक तर कुठे आहे?
ते कुत्रा.
अरे दोघं आता दिसलेले कुठे गेले? थांब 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 थांब, जाऊ नको. हे बघा एक रॅबिट इकडे आहे. हो कसं धावतो बघा, कसं धावतोय रॅबिट.
अरे पडतो आहे.
बाय बाय. यांनी इकडे पकडला एक ससा, मंदार भाऊनी पकडला तिकडनं. आता त्यांना पिंजऱ्यात ठेवतात. हो मला
असं
सांग कसं करायचं तर.
दिसला ना पाय कसं केला असा आणि हात असे केले.
हां हां,
बघितलंस?
पहिले त्यांना ते शिकव.
मग असंच करत राहायचा. मग होईल.
तुला कोणी शिकवलं? तुला कोणी शिकवलं?
पहिले मम्माला हे शिकव.
पहिला हे शिक.
पाण्यात आडवं झोपलंय, पहिले शिकव ना, असं शिकव पहिले. हा तुला आडवा झोपून दाखवतो.
आडवा झोपून दाखवते, दाखव.
तुम्हाला यायचंय तर या, लाईफ जॅकेट पण आहे.
नाही, नको, आता जेवण बनवायचं.
गरम नाहीये, थंड आहे.
आपण चाललोय आता नदीवर. ॲक्च्युली हे बघा, ते मस्त वाटतं इथे आल्यावर एकदम. हे बघा, किती मोठी नदी आहे. तीर्था मस्त नदीमध्ये गेले आंघोळ करायला, उत्तमी गेले. आणि पाणी बघा किती छान आहे. हा मस्त. आता आपण चूल पेटून घेतले आणि हे दादांनी आपल्याला चूल पेटून दिले, टोप वगैरे ठेवलाय. आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. ते काय खातात? Chicken chilli. आणि हे बघा किती मस्त सगळं वातावरण आहे. आणि इथे नदीमध्ये इकडच्याच गावातली मुलं आल्यात पोहायला. स्थानिक स्थानिक. आणि आमच्या पोरी बघा बाथटब मध्ये बसले का? बाथटब, नॅचरल बाथटब. काय भेटला?
गणपतीचं भेटलं काय?
गणपतीचं भेटला.
मला पण ते थोडं.
पोरींची फुल मज्जा आहे. आणि आमच्या नणंदबाई विशाखाताई इथे सगळं चिकनची तयारी. आता कांदा परतायला घेतलाय त्यांनी. आता आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतले आणि सगळं आता मिक्स करतो आपण. आता याच्यामध्ये मसाला, हळद मसाला सगळं टाकून घेतलंय.
ऐसे है क्या? अभी लड़के लोग ने डुबकी मारा उधर, पीला पानी ऐसा है का?
चला तिकडे. मग काय तुम्हाला काढू का? तुम्हाला घेऊ का ड्रिंकिंग?
अजून शिजून आटेल तो.
आटेल तू आटेल टाकलं ते अजून चालेल.
नानाला नानाला भरोसा नाही आपला.
तुला बोलला पप्पा मीठ टाकायला.
मस्त नदी आणि नदीच्या बाजूलाच आम्ही मस्त चिकन बनवायला घेतलं. एवढं भारी वाटतंय ना, काय सांगू तुम्हाला, खूप मस्त वाटतंय. Guys, हा आमचा शेफ आहे, शेफ मंदार पाटील.
कशी बनवले?
आपलं चिकन इथे रेडी झालंय आता सगळं बनवून आणि आता आम्ही जेवायला बसणार आहोत. इथेच आम्ही जेवायला बसतो मस्त नदीच्या ह्याच्यात. आणि बघा आमचं चिकन कसा मस्तपैकी रेडी आहे.
पप्पा, पाणी पाणी जेवायला या सगळे मंडळी. हॅलो गाईस, या हा आहे माझा नाना. मला माहिती नाही ह्यांनी माझ्या व्हिडिओमध्ये सबस्क्राईब केलं का नाही.
हे बघा, हे कोणते तरी पक्षाचे अंडे आहेत आणि त्याने आहे ना हे घरटं ॲक्च्युली हे बघा, एक खिडकी आहे आणि खिडकीच्या आत त्यांनी असं मध्ये केलंय ते घरटं. आणि असे हे एक बघा ना, असे मध्ये पूर्ण मधोमध असे सेफ ठेवले.
तर कशी वाटली तुम्हाला ही आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.